ॐ Bhadram कर्णेभिः शृणुयाम देवाः, Bhadram पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः. हे देवा, आम्ही आमच्या कानांनी सदैव शुभ आणि कल्याणकारी गोष्टीच ऐकाव्यात. आमच्या कानावर कधीही वाईट किंवा अशुभ शब्द पडू नयेत. हे पूजनीय ईश्वरा, आम्ही आमच्या डोळ्यांनी नेहमी चांगले आणि पवित्र दृश्य पाहावे. आमचे शरीर आणि सर्व अवयव स्थिर आणि सुदृढ असावेत. अशा सुदृढ शरीराने आम्ही आयुष्यभर तुमची स्तुती आणि भक्ती करत राहावे. देवांनी आमच्यासाठी जे आयुष्य निश्चित केले आहे ते आम्ही पूर्णपणे आरोग्यात आणि देवांच्या सेवेमध्ये म्हणजे सत्कार्यामध्ये व्यतीत करावे. असा हा ऋग्वेदातील अत्यंत प्रसिद्ध आणि मांगलिक असा शांती मंत्र मानवी मनाला आणि इंद्रियांना पवित्र करण्याची प्रेरणा देतो.